नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
महसूल विभागाच्या वतीनं राज्यात 1 ऑगस्ट 2025 पासून महसूल सप्ताह राबवणार अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. त्यानंतर संपूर्ण राज्यात महसूल सप्ताह कार्यक्रमास सुरुवात झाली. या निमित्तानं जवळपास 7 दिवस महसूल सप्ताहाचा कालावधी असून या अंतर्गत बरेचसे लोकउपयोगी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यामध्ये महसूल दिन साजरा करणे, अतिक्रमण जागांचे पट्टे वाटप करणे, पाणंद शिवरस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावणे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळनिहाय राबवणे, लाभार्थ्यांच्या डीबीटी करून अनुदानाचं वाटप करणे, शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे आणि अतिक्रमण मुक्त करणे, एम सॅण्ड धोरणाची अंमलबजावणी करणे आणि महसूल सप्ताह सांगता समारंभ साजरा करणे अशा प्रकारच्या विविध उपक्रमांचा यात समावेश आहे. या निमित्तानं महसूल आणि वन विभागाच्या माध्यमातून हा महसूल सप्ताह संपूर्ण राज्यात साजरा होत असताना Tala तालुक्यातील संपूर्ण महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आपली जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडत आहेत. या निमित्तानं उपविभागीय अधिकारी माणगाव संदीपान सानप आणि Tala तालुक्याच्या तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी स्वाती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका Tala या ठिकाणी हा सप्ताह सुरू आहे. या प्रसंगी Tala तालुक्यातील महसूल विभागाचे अधिकारी यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन पाणंद आणि शिवार रस्ते मोकळे केले आणि रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यासाठी प्रत्येक गावातील ग्रामस्थांनी सहकार्याची भूमिका दर्शवली आहे. या प्रसंगी निवासी नायब तहसीलदार मंगेश पालांडे, महसूल नायब तहसीलदार धर्मराज पाटील, मंडळ अधिकारी Tala किशोर मालुसरे, मंडळ अधिकारी सोनसडे चंद्रकांत राऊत, मंडळ अधिकारी समीरा खाडे आणि तालुक्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, पुरवठा निरीक्षक शेगोकार रावसाहेब आणि सर्व तलाठी तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.